स्वतःचे घरामध्ये बाजारून लकडी आणून स्वत आग आग लावणारा तू आग लाव्या आहे आणि तुला आज जे आधार वाटत आहे तेच रस्सी जळली होती पण बल पण गेले तू नेही बल संपावले होते तुम्हाला कोणाना कोणा कोणी पाहिजे त्याच्यासाठी आज देवानी शायद आपण दोनाच्या भांडण लावला की तुला तुझे जे, जे बल आहे ना ते मी संपवू शकते बाकी तो पर्लीमध्ये कोणाची हिंमत नाही तुम्ही तु, तुम्ही लोकांच्या विरोधात तु उभे राहण्याची पण लवकरच लवकर येणारे चार महिन्यामध्ये तुझी आमदारगी रद्द होणार आहे और तुझे बलपण जाणार आहे हे लक्षात ठेवा हे तू माझा आशीर्वाद समजून घ्या इन्साफ देणारी जनता आहे पर्लीची अगोदर पण तूही सांगितला होता ना तिची रस्सी जळली पण बल नाही गेले है ना तो बल तुम्ही संपवले ना तुझे बल मी संपवणार शंभर टक्के संपवणार दशहऱ्याच्या दिवशी मी तुला शब्द देते प्राण गेले तरी चालेल तुम्ही अठरा तुकडे करणार असा मला शब्द दिलेला आहे ना ठीक आहे पर्लीमध्ये येऊन बघते मी कसं तू माझे अठरा तुकडे करू शकतात मी बी तुझी आहे लक्षात ठेवा धन्यवाद